गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा माझा Wanderlust YouTube चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आपली जी जर्नी चालू केलेली आपण मुंबईपासून, त्या जर्नीचा आपला तिसरा दिवस आहे. तो आज आपण कोकणात आहोत, कोकण एक्सप्लोर करण्यासाठी आलो आहोत. तर कोकण एक्सप्लोर करण्यासाठी आज आमचा जो जर्नीवर तिसरा दिवस आहे तो कोकणात ठेवला आम्ही. आणि आता आम्ही देवरुखला स्टे घेतला रात्री. आम्ही कोल्हापूरवरून निघाल्यानंतर इकडे देवरुखला पोचायला आम्हाला रात्री 12 वाजलेले होते. आता इकडून आमचं पहिलं डेस्टिनेशन असणार आहे की मार्लेश्वर मंदिर. तर इथून ऑलमोस्ट 18 ते 20 किलोमीटर आहे. ते करून डायरेक्टली आम्ही जाणार आहोत गणपतीपुळेला आणि गणपतीपुळेवरून नंतर आम्ही जाणार परशुराम मंदिर. तर अशी आमची जर्नी असणार आहे. या जर्नीमध्ये ती खूप धमाल आली. आम्ही 2 दिवस पण खूप मजा केली. धमाल तर फुल फुल झाली. आता आणि हा आमच्या जर्नीचा तिसरा पार्ट असेल आणि हा लास्ट पार्ट असणार आहे. तर आज जे 2 पार्ट आहेत ते पण त्याला चांगला रिस्पॉन्स द्या. आणि दुसरी गोष्ट अशी की ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटते, काय वाटते ते नक्की कमेंट करून नक्की आम्हाला सांगा. सो आता आपण आपल्या जर्नी चालू करतो आहे. आम्ही काल रात्री जे आलेलो होते तर आम्ही आज सनशाईन हॉटेल आहे, त्या सनशाईन हॉटेलमध्ये आम्ही स्टे घेतलेला होता. ऑनलाईन बुकिंग केलेली होती आणि हॉटेल खूप छान आहे आणि क्लीन अँड नीट आहे. तुम्हाला एक छोटीशी या रूमची एक टूर पण देतो मी. कसं आहे, किती किती रुपये घेतले आमच्या, काय ते सगळं तुम्हाला मी डिटेल्स आणि या स्टे रूमचा इथला कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवेल. कधी देवरुखला आला तर इकडे स्टे करू शकता आणि तुम्हाला नियर बाय मार्लेश्वर, गणपतीपुळे हे तुम्ही एक्सप्लोर करू शकता. तर तुम्हाला रूम्स कुठे अवेलेबल झाले नाही तर. तो आता आपण एक छोटीशी रूम टूर घेऊया करून आणि डायरेक्ट आपल्या जर्नीला सुरुवात करूया. तो छोटीशी तुम्हाला रूम टूर देतो. आम्ही तिकडे आता स्टे घेतलेला होता. तो रूम एकदम छान होती 5 जणांसाठी. एकट्यासाठी एक गादी इकडे आम्हाला भेटली, दोन इकडे आणि दोघं जण इकडे ॲडजस्ट झाले. बाथरूम पण एकदम छान होते कंजेस्टमध्ये. रूम एकदम छान भेटले. तर कधी आला तर तुम्हाला ह्या रूम हॉटेलचा मी कॉन्टॅक्ट नंबर खाली देऊन ठेवेल. मारळला आम्ही पोहोचलो आहे मार्लेश्वरच्या मंदिराच्या इकडे. आत्ता आम्हाला इकडे ऑलमोस्ट 1 किलोमीटर बॅलन्स असेल. समोर डोंगर आहे. मग सकाळचं आम्ही रूमवर निघालो असून देवरुख कोण नाश्ता बघत होतो, नाश्ता कुठे आम्हाला भेटत नाही करायला. सो मार्लेश्वरच्या तिथे बरोबर खाली जगदंबा ढाबा आहे, तो तिथे तर आम्ही नाश्त्यासाठी थांबलो आहे. मग थोडाफार इथे नाश्ता करू आणि मग डायरेक्टली दर्शनाला जाऊ. सगळं ते हाच आपलं मार्लेश्वराचं मंदिर आहे आणि आपली जनता बसलेली आहे.
मग मजू संस्थेला त्रास झाला.
गाईज,
येस, तुला बोला शेट.
तुम्हाला कसं वाटतं आज आपली या जर्नीचा लास्ट दिवस आहे, आपली ट्रिप आज जर आपण मुंबईला जाणार आहे, कसं वाटतं तुम्हाला की आपण इकडे आलो ते?
एक दिवस सुखाचे गेले, उद्यापासून त्रास सुरू आहे परत.
सचिन,
वही काम सामने से शुरू.
कसं वाटलं पिंड्या तुला?
एकदम मस्त.
मजा आली सगळ्या एक जागा एक्सप्लोर करायला. आपण काही वर्षापूर्वी बस घेऊन आलेलो ही ट्रिप करायला. आज आपण फक्त कारने आलो आहे हे चौघं पाच जण. तर कसं वाटतंय परत त्या जुन्या आठवणी? चिंतामणी तर आमच्या फर्स्ट टाइम आला या ट्रिपला.
तू बोलत नाही. त्याला फक्त रात्री वाटतं, काय वाटतं. अजून मित्र आले असते तर बरं झालं असतं, पण आता त्यांना प्रॉब्लेम काय असल्यामुळे ते आले नाही. नेक्स्ट टाइम येतील अशी अपेक्षा करू. आणि हे मी माझा इथेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. <laughs> हो बघ, असं पाहिजे, हे टायरवाले पाहिजे आपल्याला गाडी अशी
दे
काय
धन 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 अशी.
वैभव, तुला काय? सचिन,
मला मजा आली पिकनिकला. हे दिवस परत लवकर येत नाहीत. उद्यापासून परत कामाला 9-9 तास, 10-10 तास.
आणि 3 दिवस काय कुठली ऑर्डर आली की नाही?
हे दिवस बोललो परत येत नाहीत. एन्जॉयमेंट.
पिंड्याला तुला,
हो.
पिंड्याला बोल.
काय आपल्याला खूप मजा आली. बोलू ना अजून अजून काय?
सगळ्यात भारी स्वस्तात मस्त पिकनिक झाली. <laughs> अपेक्षा केली होती बजेटपेक्षा खूपच कमी चांगल्या बजेटमध्ये पिकनिक चालली आहे.
<laughs>
25% खर्च झाला फक्त.
हो. त्यामुळे अजून चांगलं आहे. इकॉनॉमिकल पिकनिक झाली, ते पण एन्जॉयमेंट करून चांगले हॉटेल्स भेटले सगळीकडे. असे आजच्या पण दिवशी भेटतील अशी अपेक्षा करूया. नेक्स्ट टाइम लवकरच प्लॅन करू.
ओके, सकाळी सकाळी इतका हेवी नाश्ता मागवला आहे, पुरी भाजी सर्वांनी आणि काय
हो चालेल. बिसलेरी कुर्मापुरी.
कुर्मा पुरी. एवढा हेवी नाश्ता करून वरती चढायचं आहे. आता आम्ही लोक मार्लेश्वरच्या मंदिरात एंट्री करायला चालतोय. मार्लेश्वर देवस्थान, गर्दी भरपूर आहे मंदिरात, कारण की आज जास्त करून इकडच्या शाळेतल्या मुलांच्या बसेस आल्या जास्त ट्रिपसाठी. रेकॉर्डिंग स्टार्ट आहे ना? ट्रॅकिंग चालू आहे गडावरती इथे, मग दिसणार तुला कॅमेऱ्यामध्ये. तुम्हाला झूम करून दाखवतो मी.
फायनल आता आम्ही लोक मंदिरात पोचलो आहे. मंदिर आपल्याला ह्या साईडून जावं लागतं आणि हे खाली धबधब्याकडे जायला आहे ना, हे त्या धबधब्याकडे जायला आहे. आणि इकडे याल ना गाईस प्लीज सांभाळून, कारण की माकडं आहेत ना, आमच्या हातात पिशवी भेटली सगळं गायब करून घेऊन जातात. कारण की आत्ताच बघा या ताईंच्या पिशवी घेऊन तो माकड पाहायचा. तुमच्या हातात काय पिशवी पिशवी काय असेल ना तर सांभाळून, की माकडं इकडे धर नाही आहेत. मोबाईल असेल काय असेल लगेच ते गायब करून मोकळे होतात. तो सांभाळून या इथे. हा रोड जातो आपला जो मेन धबधबा आहे त्या धबधब्याच्या इथे जातो. आणि आपल्या मंदिरात जाण्यासाठी ही जागा आहे. चला आपण मंदिरात जाऊया आता. चला आपले शूज काढूया इथे. कोण आहेत हे मंदिर आपलं मार्लेश्वराचं आणि हा भारता पूर्ण परिसर आहे. आणि तो धबधबा तो आपण तुम्हाला मगाशी दाखवला की तिथून ते आपल्या खाली जाऊ शकतो आपण. आता पाऊस नाही म्हणून इतका कमी आहे पाण्याचा फ्लो. म्हणजे पावसात तर तुम्ही कधी इकडे याल ना तर तो पाण्याचा फ्लो खूप असतो. आणि टोटली ही नदी ते पाणी सगळं भरून येतं ना, नदीच्याकडे पाणी खूप भरलेलं असतं. पाणी नदी पूर्ण तुंबून भरून वाहत असते. सगळं इथून येतं. तिकडे माकडांच्या आपल्याला लई भीती आहे. तिकडून जायला चान्स आहे की नाही बघू, पण आपण तिकडे धबधब्याला चान्स भेटला जायला शोरली जाऊ. सध्या पण आपण दर्शन घेऊया जाऊन. सो फायनली आता आमचं दर्शन झालेलं आहे मार्लेश्वराचं. आता आम्ही निघणार डायरेक्ट थेट गणपतीपुळेसाठी.
गणपतीपुळ्यात निघणार आहोत आता. दर्शन खूप पटकन झालं आणि आज पण आम्हाला आमचं लक एवढं चांगलं आहे की आम्ही इथे आलो दर्शनासाठी आणि डायरेक्ट गाभाऱ्यात तिथपर्यंत आले आणि आम्हाला आरती भेटली. आता आतमध्ये थोडाफार शूट केलं आहे, पण ते एवढं माझ्या गोप्रोमध्ये शूट केलं त्यामुळे दिसणार नाही काळोखात. पण मी मला फोटोज भेटला की तुम्हाला त्याची माहिती तर मी नक्कीच सांगेलच माझ्या चॅनलवरती की आतमध्ये खूप काळोख होता आणि अलाउड नव्हतं. मी कसाही प्रयत्न करून थोडं शूट केलेलं आहे, पण जी काही माहिती मला अवेलेबल होईल ना ती मी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहे. आता हे आपण तर इकडे थोडी माहिती यांच्या इकडच्या स्थायिक लोकांकडनं विचारून घेऊ आणि त्यानंतर ती माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवायचा प्रयत्न करेल. आता आपलं पुढचं डेस्टिनेशन आहे आजच्या दिवसाचा गणपतीपुळे. आता आपण गणपतीपुळेसाठी निघतो. आता इकडं अराऊंड इथून गणपतीपुळे 40 किलोमीटर आहे. तर त्या 40 किलोमीटर कवर करायला किती वेळ लागतो माहिती नाही आहे. आणि रोड तर खूप खराब आहेत. तोपर्यंत पोचायला नाही माहिती तर आम्हाला आता वाजतीलच 12 12:30 झालेत. तिथे पोहोचेपर्यंत तरी आम्हाला 2-2.5 तरी वाजच्या आत पोचलं पाहिजे, तर आम्हाला तिसरं डेस्टिनेशन आमचं कंप्लीट होईल. पण ठीक आहे, आता जे काय आम्ही अपडेट देऊ ते तुम्हाला मार्लेश्वर ते गणपतीपुळे या रूटचंच देऊ. आणि त्या धबधब्याची खासियत अशी आहे की तुम्ही तिथे जाऊन जर हर हर महादेव बोलला जोरात, तिथे पाण्याचा जो फोर्स आहे ना तो जोरात वाढतो आणि थोड्या वेळाने ॲटोमॅटिक कमी होतो आणि परत सेकंड परत एकदा वरडला की हर हर महादेव, तर ते परत पाण्याचा फोर्स होतो. अशी या धबधब्याची खासियत आहे इथे. तो पुढच्या वेळेस मी आलो तर नक्की तुम्हाला त्या धबधब्यामध्ये घेऊन जाईन. ते आपण एकदासुद्धा महादेवाला गाराणं घालून बघूयाच हर हर महादेवचं. तो चला आत्तापुरती इथेच एवढंच मार्लेश्वराचं हर हर महादेव. आता पुढे डायरेक्ट भेटू आपण गणपतीपुळेला.